कसं असतंय, गावचं नाव जोडल्यावर ना प्रसिद्धी जास्त मिळते आणि त्याचा आशीर्वाद कसा असतोय आणि बैलाला बी सपोर्ट मिळतो, त्यामुळं ते गावचं नाव जोडायचं असते.
हा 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 गुलालात राजा आणि पुस पुसेगाव गेल्यापासून दादा गुलाल सोडला नाही राजानं.
नाही नाही सोडलं, कारण पुसेगाव सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद जर मिळाला तर कायम गुलालात राहते,
हा हम्म. हा हिंद बाकासूर असेल, राजा असेल, कायम ह्यांचा गुलालच तुटत नाही का हो दादा?
नाहीच तुटत ना. तर तर कारण कसं आहे काय आता पहिलं असेल ते काय आपल्याला माहिती नाही, पण जे माणसं सांगते ते त्याहून आपण अनुभवतोय गुलाल तुटत नाही.
हम्म. हा हा
आणि शक्यतो कसं आहे, गावच्या आशीर्वादाची बैल मला वाटतं शक्यतो पळते तीच.
तर तो पावसातच झाला म्हणलेला दादा म्हणले,
पावसातच आहे ना, अजून पण पावसातच आहे, त्याला काय आता पावसातच आहे.
अजून पावसातच असत है ना. तर मित्रांनो असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. मित्रांनो आटपाडी आटपाडी तालुक्यातील एक छोटंसं गाव घरणिके. दादा हे गाव आता महाराष्ट्रात झालं, भारतात झालं है ना, सगळीकडे झालं गाव.
झालं झालं चौकडं झालं सगळं झालं.
आता घरणिके म्हणलं की राजा नाव पुढे येतं.
होय होय.
दादा असं एक मेव बैल असेल की गाव गावचं नाव त्याच्या पुढे जोडलेलं आहे.
कसं असतंय, गावचं नाव जोडल्यावर ना प्रसिद्धी जास्त मिळते आणि त्याचा आशीर्वाद कसा असतोय आणि बैलाला बी सपोर्ट मिळतो, त्यामुळं ते गावचं नाव जोडायचं असते.
हा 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 दादा हाच तो हिंद केसरी छकडा है ना.
हा हिंद हिंद केसर, हा हिंद केसर शाखा,
दादा काय वाटलेलं का म्हणजे आज दुसरं हिंद केसरी पुसेगाव पिन ह्या पेडगाव पुसेगाव पिन ह्याच गुलाल पडला है ना.
हा दुसरं हिंद केसर. होय, ह्या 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 हा सेवागिरी महाराजांचा.
सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद म्हणावा लागेल, कायम राहतोय गुलालात राजा. आणि पुस पुसेगाव गेल्यापासून दादा गुलाल सोडला नाही राजानं है ना.
नाही नाही सोडला नाही, नाही सोडला गुलाल.
दादा अनेक जण म्हणतात की पुसेगाव बैलानं गुलाल घेतला की तो कायम गुलालात असतो आणि बैलाच्या वागणुकीत पळण्यात बदल होतो का हो?
हम्म. नाही तसं नाही, तसं गुलाल राहतोय बरं का.
हा
याला आपण हाय आता, कारण आपण अनुभवतोय त्यामुळं आपल्याला माहिती पडलं आहे ना.
हम्म
कारण पुसेगाव सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद जर मिळाला तर कायम गुलालात राहते, असं आहे.
हम्म हा सेवागिरी महाराजांचा गुलाल एकदा मिळाला कायम गुलालात. हा तसा आपला हिंद बाकासूर असेल, राजा असेल, कायम ह्यांचा गुलालच तुटत नाही का हो दादा?
कायम कायम नाहीच तुटत ना. तर तर कारण कसं आहे काय आता पहिलं असेल ते काय आपल्याला माहिती नाही, पण जे माणसं सांगते ते त्याहून आपण अनुभवतोय गुलाल तुटत नाही, एवढंच आहे आपल्याला.
हम्म. हा हा या मित्रांनो दादांच्या दावणीला कुठली कुठली बैल आहेत बघूया. दादा हे कोण नवीन?
ह राजाचा भाव
राजाच भाऊ यो.
हा राजाचा भाव
दादा काय जबरदस्त गेलाय हाय ना?
आहे. आहे की बरं आहे की राजाचा भाव आहे की.
कधी ह्यो कधी झाला काय?
मला वाट अकरा महिने झालं त्याला.
अकरा महिन्याचा.
हां
ह्यो राजाच्या माग ह्योच झाला ना पहिल्याच राजाच्या माग, राजाच पाठीवर झालं होय.
हा ह्यो ह्यो राजाच्या पाठीव. हा चालेल.
दादा ह्यो किती महिन्याचा आत्ता?
अकरा.
अकरा.
हम्म.
काय फेरबीर काढलं का नाही याचं?
नाही काढलं नाही अजून.
नाही अजून नाही. कधी काढणार का?
आता हे दिवाळीच्या पुढंच.
हा दिवाळीचा.
दिवाळी हा दिवाळीच्या पुढं.
दादा मैदानात आहे ना, काय तुम्हाला एवढा अनुभव आहे या बैलगाडी क्षेत्रात, अनेक दिवस आहे, काय काय लोकांचे एवढं असतानाच ते असणी पळवतात काय हो?
हे कसं आहे, जे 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 त्याच्या मानसिकतेवर राहतंय ते, कारण आपण लय मानसिकता नाही ना एवढ्या लवकर म्हणजे पळवायची, कारण पुढं खोंड आधीमध्ये हे होते ते ना, म्हणजे खराब होते ते, कोणा छातीभर कोणा पायाला लाग, म्हणून आपण जरा वायशे त्याला ताकद आली पाहिजे, त्यानं निभवून नेलं पाहिजे, म्हणून आपण पळवत नाही.
हम्म. ह ह हम्म.
असं आहे.
दादा काय हो एवढ्या लवकर पळवल्यानंतर काय होऊ शकतो वासरासनी?
त्याला नाही खराब होऊ शकते ते, एखादं एखादं निभवून निघतं, एखादं निभवून निघत नाही, असं होत आहे ना.
हा हा हा
मग ते एकदा मा वासराचं म्हणजे कसं झालं, आत एकदा मूड खराब झाला का मग वासरू ते वर निघू शकत नाही ना.
हा
असं म्हणजे आमचा अनुभव आहे, ज्याचा त्याचा अनुभव वेगवेगळा राहतोय, पण आमच्या अनुभवानं आम्ही तसं म्हणतोय.
हा हम्म. हम्म. पुढल्या सीझनला दिसणार पळताना शंभर टक्के दिसणार आहे ना?
दिवाळीच्या पुढे दिसणार की हे शंभर टक्के दिसणार.
आणि आम्हाला राजा आणि कन्हैया दिसणार पळताना.
हो कन्हैया दिसणार दिसणार.
जा या. ही हिचं नाव काय?
राजाची आई.
राजाची आई ही.
ह राजाची आई आहे.
आता बघून वाटत नाही हा.
<laughs> आता काय आता बघा कसं आहे.
दादा काय हिनच हिरा घडवला है ना?
हिरा घडवलाय, घडवला हिरा
आता हा पण घडवल है ना?
घडवणार की.
दादा या ही बघूया आपण.
हो मग
राजाचा गोटा काय हो दादा ह्यो है ना?
हा राजाचा गोठा. हा शे मेंढर आपलेच आहे ते, आता ते सगळे आहे ते आपलेच आहे.
ही तुमचीच आहेत का मेंढर ही तुमची सगळी? मित्रांनो राजा दादा कालचा माळशिरसचा गुलाल घेतला,
हो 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 कार
बंद कर डबल चाल. काल माळ माळशिरसचा गुलाल घेतला है ना?
हम्म, हम्म.
तर काय हिंद केसरी आता दुसरं पद मिळवून दिले, काय सांगचाल?
का आता आनंद प्रत्येकाला आहे, प्रत्येकाची बैल आहे ते म्हणलं प्रत्येकाला आनंद शेवटी राहतोच.
हम्म.
त्यामुळं काय त्या त्यात आपण सहभागी आहेच की, आनंदात आपण आहेच ना.
हा.
अं, दादा काय हो म्हणजे पुसेगाव नंतर अं, दुसरे हिंद केसरी.
हा, दुसरं हिंद केसरी एक नंबरचं आपल्याला मिळालंय पद.
हाय ना? हम्म. दादा काय हो म्हणजे राजा पळतोय सगळं होतंय, पण दादा रा राजाच्या पाठीमागं अनेक जणांचा हात आहे.
नाही, तसा आशीर्वाद सर्व मा म्हणजे महाराष्ट्रातल्या ते राजाप्रेमींचा किंवा न नसणाऱ्या प्रेमींचा सुद्धा हात आहे ना, आम्ही ती मानतो.
हम्म.
आणि त्या आशीर्वादाच्या जोरावर राजा बी हाय, पळतोयच आपला.
हम्म. दादा एकमेव बैल आहे की त्याच्या पुढे घरणिकी लागतं, म्हणजे गावच्या गावचा आशीर्वाद आहे सगळ्या त्याचा.
नाही ना, गावचा आशीर्वाद आहे की.
हा.
आणि शक्यतो कसं आहे, गावच्या आशीर्वादाची बैल मला वाटतं शक्यतो पळते तीच, म्हणजे अनुभवानं सांगतो आम्ही, कारण त्यांचा आशीर्वाद मोठा असतोय ना, मागं पाठबळ आहे ना त्याला. म्हणजे कसं आहे, थोडक्यात आपला भाव जरी पाठीमागं असला तरी आपल्याला वायशी पुढं जायला वायशी भ्या वाटत नाही ना, तसं आहे ना ते.
हम्म. हम्म. त्याला दादा अनेक जणांची दुवा आहे, है ना?
अनेक जणांचा, अनेक जणांचा.
दादा आहे ना असा एकमेव बैल आहे की त- आपला म्हणून आता अनेक जण असतात मैदानात, आपलं म्हणून बघते ह्या बैलाला दादा.
आम्ही बी कसं आहे, आम्ही बी सर्व बैल आपलीच मानतो, आम्ही असं दुसऱ्याच मानत नाही बैल ना, कुठलाही बैल असू द्या, ते आपला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आज कमी पळेल, उद्या जादा पळणार आहे तो, त्यामुळं क आपण दुसऱ्याचा बैल म्हणतच नाही कोणाला, आपलीच आहे ती असं मानतो.
हम्म. हा. हा. दादा काय हो को आता पाच मैदानात म्हणजे मित्रांनो आहे ना चेष्टा नाही, पाच मैदानात एक नंबरचा मानकरी ठरलाय. दादा कोणकोणती मैदान झाली होती पाच?
पाच मैदान मला करंजेपूल, नंतर कुमट, अमरापूर, अमरापूर नंतर कुमट, कुमट्यानंतर कातर खटाव, कातर खटाव नंतर कालमाळशिरस, ही पाच मैदान झाले.
हा. आमरापूरचं, कुमट्याचं. हा. हम्म. हम्म. पाच. दादा काय राजा आता वेगळ्याच फार्मात दिसतोय, है ना?
नाही, वेगळाच आहे आता, वेगळाच आहे सेवागिरी महाराज.
सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद है ना? दादा काय हो म्हणजे आता राजा एवढा पळतोय, सगळं नाव आहे, गावचं नाव आहे, पण हिरा घडवणे माग अनेक तुमचा संघर्ष आहे. काय काय एवढ्यावर येण्यासाठी काय काय केलं हो तुम्ही?
आता काय ते केलेलं आता मुलाखतीत सांगितलंय आता पहिलंच, आता तुम्हाला नवीन काय सांगायचं, प्रत्येकाने म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येकाने ते बघितलंय, ऐकलंय, त्यामुळं आता ज्यादा सांगायचं काय नाहीच आता त्यात राहिलं ना, सर्व आपण घालवलेलं आहे तसं त्याच्या पाठीमागनं.
हा. हा. हम्म. हा. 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 कळू द्या लोकांना, कळू दे काय काय के- एवढा मोठा वाघ तयार करायला काय काय करायला लागतंय ते कळू द्या लोकांना.
आता काय कष्ट आपलं आहेच त्याच्या पाठीमागं.
हा.
पुन्हा आपण काय चार पाच वाहनं घालवली, शेवटी मेंढरं तीस घालवले, शेवटी पुन्हा ट्रॅक्टरचं साहित्य होतं डबल डबल ट्रॉली सकट ती इकलं, एवढं आपण केलेलं आहे याच्यासाठी.
हम्म. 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 हम्म.
दादा, ह्या हिंद केसरी मैदानात आहे ना, तुम्हाला दादा कुठं उभा कुठं होता तुम्ही सांगा पहिल्यांदा.
कालच्या कालच्या मैदानात स्क्रीनच्या पशी होतो आणि स्क्रीनच्या पाठीमागच मी लांब आपला एकटाच उभा राहतो कायम.
हा. हा.
आपल्याला सवय आहे ना, कुठं मग लय माणसात उभा राहे ना, एकटंच राहायचे.
हा.
आणि तिथं उभा राहिलो होतो मी, आपला स्क्रीनवरच बघत होतो की राजा कसा पळतोय, गाड्या कशा सुटते त्या.
हम्म.
मग तिथंच उभा होतो मी.
हम्म. दादा, कुणी उचलून कुणी घेतलं तुमच्या?
काय माहिती नाही आपल्याला, कोणी उचलून घेतलं ही सुद्धा माहिती नाही आपल्याला.
हा.
कारण मी त्या स्क्रीनवर बघण्या नादात आपलं कोणी मागणं आलं आणि उचललं ही बी मला माहिती नाही.
हा.
आणि त्या गर्दीत मला काय कळालं बी नाही उचलून घेतल्याला.
हम्म. हं. तर राजावर प्रेम खूप जणांचं तुमच्यावर, राजावर दादा.
नाही, आमच्यापेक्षा राजावर प्रेम आहे जास्त माणसांचं.
हा. दादा, काय हो मैदानात येताना काय काय अनेक जण पावसात आता असं चिखलातच पळवतात, काय काय काळजी घेतली पाहिजे हो बैलांनी?
नाही ना, चिखलात पळवेल नाही पाहिजे ते. एखाद्या वेळेस बैल फासल सुद्धा, घसारला हे केला, पाय मोडल, काय होईल.
हा.
पुन्हा बैल पडला तर डायव्हर पडून लागल डायव्हरला, दुसऱ्या बैलाला कचका बसतो.
हम्म. हम्म.
हे लय म्हणजे आहे ते रिस्की धंदा आहे.
हा. दादा, मागल्या वेळी माळशिरसच्या मैदानात मार खाल्लेला, ह्यावेळी गुलाल एक नंबरचा.
हो.
कस काय कसं लावलं नियोजन बियोजन कसं लावलेलं का?
नियोजन तसं ख म्हणजे खटच लावलं नियोजन बाबून, कारण गेल्या वर्षी आपण शेमीला मार खाऊन आलो त्या मैदानातनं.
हम्म.
आणि आता ह्या मैदानात बाबा म्हणला आपण एकच करणार आणि करायचं आहे आपल्याला.
हम्म.
राजाला हितच काय सांगायचं ते सांगा तुम्ही, राजाने एक करून दाखवला पाहिजे.
हा. हम्म. दादा, काय सांगेल त्याला माळशिरस मैदान जाताना?
जाताना सांगितलं होतं, कारण अगोदरच आमचं दोन दिवस चाललं होतं आणि ठरलं होतं सुद्धा.
हम्म.
कारण आता बोलून दाखवायच्या घटना ह्या नसते त्या, पण आता झालं गेलं म्हणून बोलून दाखवायचं की राजा तर तू काही हो पण एक नंबर केला पाहिजे, एवढंच म्हणजे सर्वांचं मत होतं आणि त्यानं ते करून दाखवलं.
हम्म. हा. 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 त्याला हम्म. त्याला कळतंय का दादा सांगितलेलं? सगळं कळतंय हा?
नाही आता कळतंय कळतंय त्याला, तसं बी म्हणता येणार नाही की कळत नाही असं बी म्हणता येणार नाही, कारण आम्ही बरंच फळ अनुभवलं ते त्याच्याकडं की बाबा मालक जरी बोलत नसला तरी त्या मा मालकाची तळमळ त्याला कळली पाहिजे.
हम्म. हा. हम्म. हम्म.
किंवा कसं आहे, लांबून काही माणसं येते ते की दोनशे किलोमीटरवरनं येते ती, तीनशे येते ती, राजाला भेटाय नुसते येते ते बरं का. कारण ते आम्हाला येऊन सांगते ते आम्ही एवढ्या किलोमीटरवरनं आलोय आणि राजा बघ तुझ्या पळ बघायसाठी आलोय.
हम्म. हम्म.
आणि मग त्यांना त्यांना नाराज केलं नाही राजानं, असं आम्हाला म्हणायचं आहे.
हम्म.
कारण त्यांचे तळमळ हे राजानं जाणले.
हा.
दादा काय म्हणजे अनेक जण त्याचे फॅन फॉलोअर खूप झालंय दादा त्याचं, है ना?
नाही, खूप झाले, खूप खूप झाले.
दादा काय म्हणजे आता बाहेरच्या गावांचे असेल एक बैल पळाला की काय घ आधी राजा पळायच्या आधी आणि आता काय काय घरात काय बदल झाला हो दादा?
काय नसतं आमच्यात, काय बदल होत नाही.
हा.
कारण आम्ही कसं आहे, आम्ही म्हणजे विजयानं म्हणजे लय हुरळून बी जात नाही आणि पराभवानं खचून बी जात नाही. आम्ही हाय त्या स्टेपनच राहतो.
हम्म.
कारण जमिनीवर आहे आपण, जमिनीवरच नेहमी राहिलं पाहिजे.
हम्म. दादा काय आता त्याला चटणी भाकरीवरचा पहिला म्हणतात, आता कसं आहे इकडं?
आता तुम्ही कारण प्रत्येकाने हे तर ज्यांनी आले ते त्यांनी सत्य परिस्थिती बघितल्या, तो काय खातोय काय नाही हे समज बघितलेलं आहे त्याने.
हा. हा.
आणि तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून ते दाखवलंय बी सर्वांना.
हा. दादा काय म्हणजे आता तो माग कोण आहे होते दादा? काळा सर्जा.
सर्जा. हम्म
सर्जाचं वय किती आहे आता?
सर्जा आता मला वाटतं सायदा ते असेल.
सायदात है ना?
हम्म म्हणजे हे जे चार पाच पाच वर्ष वय असेल त्याचं.
हम्म. दादा काय सांगत स राजाचा आपल्या वैशिष्ट्य मैदानावर आणि घरी कसा असतो स्वभाव त्याचा?
नाही, मैदानावर तसं शांत राहतोय बैल, घरी आल्यावर नाही शांत राहत बैल.
हा. हा.
म्हणजे आता तुम्ही बघितलं तुमच्या बी अंगावर आला पळून, म्हणजे मैदानात जरा राहतोय जरा, म्हणजे शांत राहतो.
हा. हम्म.
आणि घरी मग मस्ती करतोयच, घरी जरा मस्ती करतोय.
घरी लय मस्ती करताय ना? हा. दादा कसं काय म्हणजे आता तुमची टीम सहकार्य कोण कोण असतं राजासोबत? कारण स-
नाही, सर्वच असते ते बरं का. आपण काय नाव कोणाची तसं म्हणजे एखाद्याला चुकलं म्हणजे त्याला वाईट वाटतं, त्यामुळं सर्वच असते ती.
हम्म. हा. दादा सहकार्य असल्याशिवाय बैल गुलालात राहत नाही.
नाही, सहकार्य हे पाहिजेच, कारण हा खेळ एक दोघाचा नाही, सर्वांचा आहे खेळ हा ना.
हम्म. हा. हम्म.
त्यामुळे चार माणसं असणं गरजेचंच आहे ना याला, त्यामुळे सर्वच असते ते.
हम्म.
आपल्याला भरपूर माणसं आहे ते.
हम्म. दादा हा नव्वद नव्याण्णव पंचावन्नचा ब्रँड आता खूप चालायला लागलाय.
पन्नास म्हणा ना.
नव्याण्णव पन्नास आता चेंडू पिन फरमात आलाय विट्याचा, राजाचाच भाव म्हणावा लागेल है ना?
हम्म
काय सांगचाल दादा?
नाही, ते कसं आहे, चेंडूच्या मालकाच्या गाडीचा बी नंबर तोच आहे, त्यामुळं त्यांनी ती नव्याण्णव पन्नास त्याच्यावर ओढणं गरजेचंच आहे ना.
हम्म. हम्म.
त्यांच्या मालकाचा बुलेटचा नंबर मला वाटतं न नव्याण्णव पन्नासच आहे, त्यामुळं त्यांनी लावलं.
हम्म.
कारण मी वैभवला विचारलं, म्हणलं का ही गाडी मला दे, नव्याण्णव पन्नास आहे म्हणल्यावर ना, तर ते म्हणला मग चेंडूला बी हीच नंबर टाकलाय आणि गाडी बी आमची जाताना मग त्यामुळे टाकलंय ते.
हा. हा. दादा काय हो म्हणजे एखाद्या आधी पैऱ्याला काय अडचण येत होती ना आत्ताची स्टेज कसं एकंदरीत पाहतो सगळं?
का आता अगोदर सर्वांना अनुभवलेलंच आहे सर्वांनी, कारण भरपूर अडचणी आहेत त्या पायऱ्याच्या अडचणी ह्या अनेक आहेत त्या, हे एका अँगलनं बघून नाही चालत ते.
हम्म. हा. हम्म.
आणि आता कसं आहे, ज्या वेळेला कसं आहे, सुनील मोरे कसं म्हणतं, तुमचा बैल ज्या वेळेला उजेडात येईल त्यावेळेला तुम्हाला समोरनच फोन येते, आता तसं आहे ते.
हम्म.
कारण पहिलं कोणी विचारत नसतंय आपल्याला.
हा.
ज्या वेळा आपण वर येऊ त्यावेळेला आपल्याला कोणीतरी मागं लागणार आहे ना, म्हणून ती परिस्थिती लय बे तशी डेंजर असते.
हम्म. हम्म.
आपण होऊन पन्नासदा त्यांना फोन करणं किंवा जाणं त्यांच्यापाशी पायऱ्यासाठी ही चालतंय ना.
हम्म.
आणि आता त्यांचं फोन म्हणजे बाहेरच्यांचं येतं, तर ज्या वेळा आपल्यापाशी बैल पाळणार असेल त्या वेळेला असं.
हम्म. दादा हा, राजाच पहिलं मैदान कोणतं? पहिल्याच तुम्ही मगाशी पण म्हणला पहिल्याच मैदानात गुलालात राहिलेलं ते काढल्या काढल्या.
पहिलं पहिलं मैदान आमचं वाळजच, वाळजला सुरुवात आम्ही केली.
हा. हा.
मग पहिल्या मैदानावर आम्ही बैल घालून वाळजला गेलो होतो.
हम्म. कोण होता राजा बरतावा दादा?
अं, देवापूरचा जपान होता.
जपान.
हां
तर तेव्हा वाटलेलं की आता आपला बैल एवढ्या हिंदकेसरी स्टेजला जाणार, म्हणजे अं, पु- पुसेगाव असेल, माळशिरस असेल.
नाही, ततच ततच माणसाने सर्वांनी सांगितलं.
हम्म.
त्याचा पळ बघून नुसता ओघ होत छटाकभर, गाढवापेक्षा बारीक होतं आणि गाढवागतच दिसत होतं ते.
हा. हम्म.
मग माणसं अगोदर म्हणले कशाला याने आणलंय या असलं, म्हणजे निवळ वाळकं होतं आणि कशाला आणलंय म्हणायची माणसं.
हम्म. हम्म.
आणि त्याला सोडल्याबरोबर गाडी त्यांना जे उड्या खाल्ल्या त्यातच माणसं म्हणली यो काहीतरी करून दाखवायला, असं झालं.
हा. हम्म. दादा त्याला आता त्याचं एक शरीर अं, झालंय खतरनाक, पण बारक्यापणी काय हो दादा लोक म्हणायचे काय, कशा कशाला सांभाळ.
हा अहो देत होतो तर कोणी नेलं नाही ना, फुकाट दिलं तर कोणी म्हणायचे नाही, म्हणले नाही ते की माणसं नेतो आम्ही. हे म्हणले आम्ही असलं दारात नेऊन काय करू, असलं ते दिसत होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याचा आज बैल ह्यो झालाय त्याच म्हणजे परिस्थितीवर.
हा. हा. दादा म्हणतात ना लक्ष्मी कुठल्या पायाने येते कळत नाही, तुमची लक्ष्मी राजाच्या पायानं आलाय, काय सांगचाल?
ना आल्या आल्या लक्ष्मी आल्या.
हा.
आम्ही बी तसं नाही, तसं त्या त्याला बी आम्ही कमी केलेलं नाही ना, त्यामुळं त्यानं ती करून दाखवलंय.
हम्म. हम्म.
म्हणजे जर कसं आहे, ज्या फडावर नाही आता ह्यो बैल पूर्ण, चला दुसरा घालून दुसऱ्या फडावर उतरा, ही आम्ही म्हणजे माग बघितलेलं नाही की माग घर किती जळतंय किंवा काय इकावं लागतंय ही बघितलेलं नाही.
हा. हम्म. हम्म.
चला दुसऱ्या फडावर दुसरा बैल घालून उतरायचंच आपण.
हा. दादा तुम्ही आहे ना या बैलगाडी क्षेत्रात अ, खूप दिवस आहे, अनेक दिवस आहे, पण काय काय लोक आहे ना एकाच बैलाला खर्च करत राहत, काय कसं एखादं केलं पाहिजे हो दादा?
नाही नाही कसं आहे, चार बैलाचे खर्च भागव भागवता येत नाही त्या मालकाला, कारण गरीब परिस्थिती असते आणि ते भागवत नाही.
हम्म.
आम्ही सुद्धा तीच झालो ना, आमच्या गरिबी तीन पाळणारे असून आम्ही एकच पळवला, असं झालं.
हम्म. हा. हम्म.
कारण परिस्थिती नसते तशी ना.
हम्म.
कारण एकावरच ध्यान गेलं ना मग ते असं होतं.
हम्म. दादा अनेक जण की एकाच बैलावर खर्च करत बसतात, पळत नसला तरी. तुमच्या अंदाजे का कसं काय केलं पाहिजे?
कसं आहे त्या बैलांना म्हणजे कसं आहे, पळत असता अस असला तर खर्च करावा, म्हणजे अति करू नये असं आहे माझ्या मते तरी करू नये.
हम्म. हा.
कारण आम्ही आम्ही त्या अनुभवातनं गेलोय म्हणून आम्ही सांगतोय की अति करू नका, थोडक्यात आवरायचं बघा.
हा.
आपला बैल जर त्या कुवतीनं पळत असेल तर खर्च अवश्य करा, किती बी जाऊ द्या, मग तो तुम्हाला आज ना उद्या माघार देणार आहे, म्हणून खर्च करा तुम्ही.
हम्म. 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 दादा काय एका मैदानावर जाय खर्च किती येतो सांगा, लोकांना कळू द्या.
आता जर बिगर वायदी देता जरी म्हणलं तरी एक पंचवीस हजाराच्या आसपास खर्च येतोच, म्हणजे स भागवायला आपल्याला समजा.
हम्म. हम्म.
कारण कसं आहे, खर्च पाणी हा होतोच. चार मुलं आपल्या बरोबर असते ते, त्यांना चहा पाणी आलं, नाश्ता आलं, जेवण आलं, त्यामुळे खर्च होतोच.
हम्म.
टेम्पोचा खर्च आहे, इकडे तिकडे आपला आहेच खर्च हो.
हा. दादा मेंढरं पिन खूप वाढवली त्यात,
मग वाढवलं नाही ती पाक कमी झाली म्हणा की.
कमी झाली हा ना?
पस्तीस होते त्यातले तीस घालवले, ते पाच राहिले, ते एवढे ठेवले ते, बाकी गेले.
हा. हा. दादा काय हो म्हणजे आता हिंद केसरी अनेक जणांचं स्वप्न असतं की गट तर पास करावा, एक नंबर दिला.
हा कसा आनंद आहे सर्वांना आहे, त्यात आम्ही बी सहभागी आहे. प्रत्येक बैलगाड्यावाल्याला वाटतेच की बाबा माझा हिंद केसरी झाला पाहिजे, आम्हाला बी वाटते मग आमचा बी हिंद केसरी झाला पाहिजे, असं नाही का आता.
हम्म.
मग त्यामुळं ते आनंदही आहेच हो.
हम्म. हम्म. दादा आहे ना, अनेक जण म्हणतात की बैलगाडी क्षेत्र गरिबांचं राहिलं नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा. हा.
ते काय अनेक जण म्हणते त्यापेक्षा आम्ही स्वतः म्हणतोय बैलगाडी क्षेत्र हे गरिबांचं नाही.
हम्म. का हो दादा?
पण कसं आहे, गरिबांनी बी लाजून बसू नये. कारण आपलं पशी जर सोनं असलं तर त्याला आज ना उद्या ज आपण झळाळी आणू शकतो.
हम्म. हम्म.
शी गरिबांनी सुद्धा म्हणजे जाणून घेतलं पाहिजे की आपलं जर नशीब किंवा बैल जर पळत असेल तर आपण पळवायला हरकत नाही, आणि तुम्ही सुद्धा हिंदकेसरी होऊ शकता.
हम्म. हम्म.
हे आपण आता आपल्या राजानं दाखवून दिलाय.
हा. एक गरिबाचा बैल पण हिंद केसरी होऊ शकतो है ना?
होऊ शकतो, होऊ शकतो.
दादा काय दिलं, काय राजानं काय दिलं?
राजानं भरपूर दिलंय आपल्याला.
हम्म.
काय कमी केलं सांगा बरं तुम्ही. आता मस्त त्यानं कितीतरी मैदान मारलेले आहे ते त्यानं त्यानं म्हणजे आमच्या आठवणीत सुद्धा नाही ती एवढी त्यानं मैदान मारले.
हम्म. हम्म.
दादा, माळशिरस मैदानात लाखो करोडो घेऊन आलते, पण त्यांच्यापाशी राजा नव्हता, काय सांगाल?
तसं काय प्रत्येका ठिकाणी राजाच होऊ शकतो असं नाही ना.
हा.
आणि प्रत्येक आता कसं आहे, आता आमच्या दावणीला बी काही एक माणसं म्हणणार दुसरा राजा तयार करा, पण होतोय का नाही आम्हाला बी नव्वद टक्के गॅरंटी नाही ना.
हम्म. हम्म.
असं आहे ना, होतोय का नाही राजा दुसरा ही नव्वद टक्के गॅरंटी नसते ना, एकच असतोय.
हम्म. हम्म. हा.
हा,
राजा राजाच असणार.
राजा राजाच असणार.
<laughs> आता मित्रांना नाही एक म्हण आहे, राजा का बेटा राजा नाही हो सकता. तसंच राजागत परत बैल होणार नाही, पण घडवण्याचा प्रयत्न करणार दादा.
ब भरपूर प्रयत्न करणार आम्ही, अगदी एकशे एक टक्का प्रयत्न करणार आम्ही घडवण्याचा.
हा. दादा काय हो म्हणजे आता अं, अचूक ड्रायव्हर एक जजमेंटच बसले राजाचं ना अचूक ड्रायव्हरच.
नाही नाही, मस्त आहे त्या त्या दोघांचं समीकरण इतकं जुळलंय की तो बी स्वतः ताप घेत नाही, राजाला बी ताप देत नाही, ते बरोबर समीकरण जुळलेलं आहे त्यांचं.
हा ना. हा. दादा काय हो म्हणजे ते दोनशे फुटल्या दोनशे फुटात काय काय विषय नेमका काय आहे तो?
काय आता ते राजालाच माहिती ना अच्युतलाच माहिती. आता अच्युत तरी आम्हाला न हंता झालेला दिसतो, राजा तरी पळतो, मग काय आहे ते ते राजाला माहिती आता.
हा. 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 दोघांचं समीकरण जुळलंय दादा.
हम्म, जुळलंय जुळलंय अगदी अगदी फिट्ट जुळलंय ते.
है ना. हम्म.
तेव्हा मी मला वाटतंय अति ताप घेत नाही, राजाला बी ताप देत नाही ना. मी सुद्धा प्रत्येक टायमाला म्हणतो अच्युत असला का माझ्या राजाला ताप नाही.
हा.
हम्म
दादा काय म्हणजे तो अं, बघतच असाल की संकटच गाड्या सुटलेल्या दादा, सगळ्या संकटच होत्या, ह्याच्या पुढे होती काय काय बैल, है ना.
हम्म होते की होते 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 प्रत्येक गाडी मला वाटतंय आपण पाच सहा नंबरचा माग असणार आहे गाडी फायनलला.
हम्म.
कारण ड्रोनच्या कॅमेऱ्यात सकाळी मला पोराने दाखवलं तर आपण लांब माग आहे आपण.
हा. हा.
आणि मग पुढं दोनशे फुटात मग राजानं अच्युतनं काय केलं काय आपल्याला माहिती नाही.
हम्म. दोघांचं दादा एकमेक भाऊ असल्यागतच हा.
हो हो होय,
है ना. दादा कशी गाडी कशी पळवते अचूक ड्रायव्हर?
नाही मस्त पळवतोय तसा अनुभवानं आम्हाला वाटतंय. म्हणजे प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा राहतो, कारण बाकीच्या ड्रायव्हरांनी ते राग येईल, पण जजमेंट बरोबर करतोय असं आमचं आम्हाला वाटतंय.
हम्म. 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 दादा काय हो म्हणजे आता अनेक मोठमोठ्या बैलांवर पळाला, आता काय अं, सहावं सहावं मैदान आता लवकरच ज- क- कोणत्या मैदानात दिसणार आम्हाला राज?
फलटणला दिसणार.
फलटणला.
हो,
काय आपल्या कोणा कुणावर असणार राजा? काय काय नियोजन माहित नसतं दादाला.
अरे ते अजून पैर नाही नाही पैर अजून होत्यात जात्यात, त्याला काय, कारण ऐन वेळेला सुद्धा पायरा म्हणजे मोडू शकतो, जुळू शकतो.
हा. हम्म. हम्म.
म्हणजे शेवटपर्यंत आता तुम्हाला एक मी नाव सांगणार, पुन्हा बैल दुसराच पळायला दिसणार, त्यापेक्षा ते गुपित राहिलेलं बरं असतंय.
हम्म. हम्म. आता राजामुळे लय गावात तुमच्या घरणीकीच असेल, बैल खूप वाढली का हो?
होय, वाढले वाढले प्रत्येकाने घेतले ते बैल, प्रत्येकाला प्रत्येकापाशी आहे ते बैल आता.
है ना. हम्म.
म्हणजे प्रत्येकाने खोंड घेऊन आपले तयार करते ते.
हम्म.
चालू आहे, आपला प्रयत्न चालू आहे.
हम्म. दादा काय हो सांगाल पुसेगावचा? अनेक जण म्हणतात की अं, पुसेगावचा सेवागिरी महाराजांचा गुलाल मिळाला की बैल अं, पळतोच, कायम गुलालात असतो आणि त्याच्या स्वभावात असेल पळण्यात बदल होतो. झाला का हो बदल राजाच्या?
राजाच्या पळण्यात तसा नाही बदल झाला, कारण पुसेगावच्या अगोदरच राजाच्या पळण्यात बदल झाला होता.
हम्म.
पुसेगावपासून काय नाही तसं काय आपण सांगता येणार नाही, पण पुसेगावपासून गोलालात आहे, त्याच्या अगोदर बी आपण गोलालातच आहे.
हम्म. हा.
आणि पुसेगावपासून म्हणजे तसं मोठ्या पायऱ्यात बी पळालो, मोठे मैदानात बी गेलो आपण, चांगलं तर तर म्हणजे आपल्याला नापासपणा नाही आला.
हम्म. हम्म. दादा आहे ना एक अं, अनेक जणांची आवड जोड आहे हरण्या राजा, एक अं, दोघा राजाचं आणि त्याचं समीकरण जुळलंय का हो?
हां नाही जुळले जुळले राजान दोघाची गाडी मस्त पळते, मस्त पळते.
है ना? तर दादा आहे ना अं, अनेक जण म्हणतात की एक पैरा झाला की तुटतो पायरा. ह्या बैलगाडी क्षेत्रात पैर दादा तुटत राहतात काय हो?
नाही नाही तुटत्यात तुटत्यात पहिलं
कशाने तुटत असतील काय सांगा?
काय नाही, कस कसं असतंय ज्या कसं आहे आता फाटी बघून पुन्हा तिथले माती दगड बघून पैर तुटत्यात एकमेकाचं, असं असतंय.
हम्म. हम्म. दादा बाबू शेठ म्हणजे मित्र नाही ना बाबा शेठ, अं, माती म्हणजे फाटी बैल असेल बैल कुठला एक नियोजन परफेक्टच असतं का हो दादा बाबू शेठचं?
हां हो नाही परफेक्ट असतं ते, अंतर बघून सुद्धा करतो ते ना नियोजन, कारण कुठलं म्हणजे किती अंतर आहे तर तो कुठला बैल घालावा किंवा तिथं माती आहे का द दगड आहे ते ही बघून सुद्धा पैरा करावा लागतो ना.
हा. हम्म. हम्म.
मग त्यो त्यो त्याच्या डोक्यानं तो करतो, आम्ही त्याला काही विचारत बी नाही आणि सांगत बी नाही की बाबा अमक्या फडावा अमका बैल घालतो चल कर एवढं कर, आम्ही तसलं सांगत नाही आणि आम्ही त्याला विचारत बी नाही, असं आहे आमचं.
हम्म. हम्म. हा. तर दादा धन्यवाद. अं, मावशीची पण घेऊ घेऊया आपण.
नमस्कार.
नाही भैयांची भैयांची घ्यायची आहेत. हा, एक अं, भाऊ भाऊ आहेत आपल्या पुढं, राजाने राजाचा भाव. अं, दादा भैया काय हो म्हणजे तुम्हाला बिना धरता त्याला तुम्ही व्यसन पिन धरत नाही, तुमच्या माग चालतो का हो?
काय नाही आता ते राजा इथं घरी का मारतो मला पण, पण अड्ड्यात मी असल्यावर काय नाही प्रॉब्लेम.
हम्म. हम्म.
राजा मी जसं चालेल तसंच माझी सवय त्याला पहिल्यापासून, जसा जलमलाय तेव्हापासून म्हणजे जेव्हापर्यंत अड्ड्यात नेतोय आता म्हणजे आतापर्यंत तेव्हापासून मीच आहे त्याला.
हा. हा. हम्म. हम्म. अं, धराय सोडाय तुम्हीच कायम.
सगळं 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 कायम मीच करतो.
हा. भैया काय हो म्हणजे पुढल्या एक अं, सामानच पळतो पण पुढल्या एक दोनशे फुटात त्याला काय आहे म्हणजे त्याच्यात दैवी एक शक्ती आहे. दोनशे फुटात तो काय काय करतो कुणालाच माहित नाही. काय तुमच्या अंदाजाने काय करतो तो?
तसं काय सांगू शकत नाही, पण शक्यतो कसं आहे दोनशे फुटात मोहरल्या, दोनशे फुटात लय जास्त गती धरतो, त्याला कळतं बाबा फाटी जवळ आल्या का काय.
हा. हम्म.
ते अच्युत ड्रायव्हरला आणि त्यालाच माहित बाबा काय करायला लागतंय. आणि ती मोहरल्या दोनशे फुटात शक्यतो गाडी पास होऊन देत नाही, ते असते.
हा. दादा का आम्ही बघितलं आणि त्याच्या एक तुम्ही आहे ना ह्या हिंद केसरी मैदान झाले, अनेक जण म्हणतात हिंद केसरी झाले, पण अं, करंजेपूलच्या मैदानात एक सगळ्यांचा वेगळाच आनंद होता दादा.
करंजेपूलमध्ये होता.
है ना?
करंजेपूलला वाटत नव्हतं कोणाला आ एक नंबर होईल, पण मला गॅरंटी होती, कारण का ती गाडी राजावर होती दुसरी पळणारे, त्यामुळे मला वाटत नव्हतं दोन्ही सामना निकाल होईल असं वाटत होतं.
हा. हम्म. हा. हम्म. तर हा.
तिथं राजाने एक नंबर केला करंजेपूलला.
भाई एक मित्रांनो, मला बघितलेलं वैशिष्ट्य आहे राजाचं की त्याच्या कडला चांगला बैल असली, कडल गाडी असली की तर तो गाडी सोडत नाही.
नाही सोडत आजपर्यंत रेकॉर्डच आहे त्याचं, नाही सोडली त्याला.
हम्म.
राजाबरोबर बैल आला का नाही ती गाडी नाही सोडत शक्यतो आहे.
हम्म. हम्म.
अशी एखाद्या मैदानात हारजीत होणार, पण गाडी शक्यतो सोडत नाही.
हा.
साईडची गाडी त्यांना सोडलेली नाही पहिल्यापासूनच.
हम्म. भाई वै वैशिष्ट्य काय सांगचाल वाघाच?
वैशिष्ट्य काय ते आहे असा साधा आहे, काय वैशिष्ट्य आहे, फक्त त्याच्या पळाचंच वैशिष्ट्य आहे, दुसरं काय आहे.
हा. हा. तर तो पावसातच झाला म्हणलेला दादा म्हणले,
पावसातच आहे ना, अजून पण पावसातच आहे, त्याला काय आता पावसातच आहे.
अजून पावसातच असत है ना. धन्यवाद दादा.
हा, धन्यवाद.
मावशी.